हे गाईज, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Aryan Mhatre YouTube channel ब्लॉगमध्ये. चला मग आज मला ऑर्डर आलेली आहे डीजेची, जाऊ आपण तर सामान भरला. चला तर गाईज बघू शकता, आता हे चार बेस चार टॉप लागलेले आहेत, त्यातले आपल्या दोन लायनर न्यायचे आहेत. तर गाईज बघा, चार बेस चार टॉप. चला मग आता गाईज टाकून घेऊ आपण. गाईज आता आपल्याला मंडपाची बी ऑर्डर आली आहे आणि आता आम्ही डायरेक्ट बांधायला झालो आहे बघा, अर्धा तर साठा झालेला. या मग संध्याकाळचे ऑर्केस्ट्रा आहे, लाईव्ह लाईव्ह नाही म्हणजे ऑर्केस्ट्रा आहे, या नाचाला. तर गाईज आता तालपत्री बांधून झालेले, आता सेटअप लावीत घेतलेले आहे. हे बघा तालपत्री बांधलेले आहे, आता सेटअप लावीत घेतलेला आहे. तर गाईज आता हे दादा असं बसल्यात बघा, हे आमच्यावर लक्ष ठेवायला लागलं ना. आता आम्ही साऊंड म्हणजे लावीत घेतले का नाही ना, तालपत्री बांधीत घेतले का नाही, म्हणून ते लक्ष ठेवायला बसला नाही बघा. काहीतरी करा बाई. बघा गाईज, आर्यन डीजे, आम्ही रांजणोलीकर, सातर किंग is king सातर. आता टेस्टिंग करीत घेतलेले आहे चेक. चला मग काय आता आपण पोहोचलेलो आहे, आता पाया बिया पडून घेऊ, लागलेलं तर आहेच आहे.
Hello hello check, hello mic check, hello
किती भारी सजवले बघा.
hello check, hello.
आता सजावट चालू आहे कपड्यांची ओपनिंगची. तर गाईज बघा किती गाव आमचा भरलेला आहे. आता नाचायला बी आता सुरुवात होल जरा टायमान. चला झाला चालू. तर गाईज बघा, तर गाईज माझे फॅन गाईज बघा किती लाजतात यावे. तर गाईज लाईव्ह शो बी आहे.
तिची नजर भक्तावर.
तर काही नाचाची सुरुवात झालेली आहे. आता ओपनिंग होणार आहे कपड्यांची. दोनो भाई तबाही आणि आर्यन.
सर्वांनी
कौन है ये लोग?
गावदेवी मंदिराच्या समोर येऊन उभं राहायचं आहे.
तर गाईज माझा मित्र भेटलेला आहे आर्यन. बाई काही बोलशील का?
बोलन ना.
मग बोल ना बाई, तुमची इच्छा का बोलायचं
क बोलू पण समजत नाही क बोल. तुझा फोटो दिसतो भाई, आम्हाला अभिमान होते.
तेव्हा मी दिसतो काय. तर गाईज आता ओपनिंग होणार आहे. कोच बिन आलेला आहे, सर्व गावची होणार आहे.
आता थोड्याच वेळात गावदेवी चला आता होत आहे. गावदेवी गोविंदा पथक दोन हजारचा टी शर्ट लॉन्च होत आहे, तरी सर्वांनी सज्ज राहायचं आहे.
तर गाईज बघा किती भारी सुविधा आहे.
आणि टी शर्ट लॉन्च होत आहे, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून टी शर्ट लॉन्च झालेला आहे. सत्कार करावा. एक दोन तीन चार रांजनोली गावची पोर होत्या. एक दोन तीन चार रांजनोली गावची पोर होत्या. एक दोन तीन चार रांजनोली गावची पोर होत्या. एक दोन तीन चार एक दोन तीन चार रांजनोली गावाची पोर होत्या. चला रे चला चला दहीहंडीचे सणाला चला चला रे चला चला दहीहंडीचे
काय भारी उत्सव आहे भाई. तर गाईज आर्यन याचं नाव नाही माहिती.
हे भावश्रेणी तुम्ही देखील
तर गाईज योच आहे आपला टॉपचा फिल्डर. तू जाणार उचलते ना, काही झाला नाही ना तुला? उचलशील ना? अशी ऍक्शन कर जरा, ऍक्शन.
जोरदार नाचायचंय. आता परत तुम्ही मंदिरामध्ये जायचं नाही, सर्वांनी इथं थांबायचं आहे.
अरे अशी ऍक्शन कर ना.
सर्वांनी बाहेर या.
तिले तिले ओ राजा, तिले तिले ओ मुर्दानी.
गाईज, आता जुलाजुल करीत घेतले सगळा. जुलाजुल म्हणजे सगळा आटापलेलाच आहे. आता कपर वाटीत घेतला काही माहिती नाही. त्याच्यानंतर आता म्हणजे जुलाजुल करीत घेतले, त्याच्यानंतर आपण सामान टाकून घेऊ डायरेक्ट गाडी. गाईज, आता आम्ही चाललोय घरी. सामान बिमान भरून झालेलं आहे, तर घरी चाललो आहे आता. चला मग गाईज, सामान खाली करू. गाईज, आता आपण सामान उतरून घेऊ. बघा गाईज, किती गाडी भरलेली आहे. गाईज, आता गेल्यावर खुर्च्या टेबल उचलाला. खुर्च्या टेबल उचलून ना डायरेक्ट जाऊ घरा. पण एक बात बघा, Aryan_Mhatre किती चमकते बघा. Aryan_Mhatre थांब नाक या करून दे बाईचा. बघा कसा काम डीजे आर्यन. तो बघा कसा सेटअप आपला, बघा कसा काम. चला मग काही खुर्च्या टेबल टाकून घेऊ. आई माऊली तर खूप छान सजलेली आज बघा. चला मग गाईज, ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. चला मग भेटूया पुन्हा ब्लॉगला. बाय.